आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सबदर्शन आणि आज सबदर्शनमध्ये आपण ऐकणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य, अर्थात दिनांक 9 ते 15 मार्च 2025 या काळामधील हे राशी भविष्य आहे. मंडळी, पहिली राशी आहे मेष. मेष राशीसाठी शीर्षक आहे नवीन संधी मिळेल. सप्ताहाचा पूर्वार्ध तुमच्या कामाची कदर करणारा ठरेल. व्यवसायात भरभराट होईल. मनात आनंदी विचार राहतील. भावंडांच्या भेटीगाठी होतील. रविवारी आर्थिक निर्णय जपून घ्या. तसेच कुणाच्या सांगण्यावरून हुरळून जाऊ नका. नोकरीत मंगळवारी नवीन संधीची चाहूल लागेल. अधिकारी वर्गाचे चांगले सहकार्य मिळेल. ओळखीचे फायदे घेण्यात मागे राहू नका. बुधवार गुरुवार जवळच्या प्रवासाचे योग येतील. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. शनिवारी महत्त्वाच्या कामात अडथळा येऊ शकतो. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. पुढची राशी आहे वृषभ. वृषभसाठी राशीसाठी शीर्षक आहे शुभ फळे मिळतील. चंद्रभ्रमणाची शुभ फळे मिळतील. लाभस्थानातील शुक्र उत्तम फायदे देणारा ठरेल. तुमच्यावर धनलक्ष्मीची कृपा राहील. वडिलोपार्जित संपत्तीची कामे होतील. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. जवळच्या प्रवासाचा योग येईल. भावंडांच्या सहवासात मजेत वेळ जाईल. बुधवार गुरुवार घरात काही कारणाने धावपळ राहील. कामातील बदलामुळे व्यस्तता वाढेल. शनिवारी सामाजिक कार्यात जपून वागा. सावधपणे मते व्यक्त करा, अन्यथा तुमच्याबद्दल गैरसमज होऊ शकतात. तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. पुढची राशी आहे मिथुन. मिथुन राशीसाठी शीर्षक आहे अनुकूल परिस्थिती राहील. सोमवार मंगळवार धनस्थानातून होणाऱ्या चंद्रभ्रमणामुळे आपल्याला अनुकूल परिस्थिती राहील. महत्त्वाची कामे होतील. खाण्यापिण्याची चंगळ राहील. मालमत्तेच्या कामात तुमचा फायदा होईल. व्यवसायात सतत व्यस्त राहाल. हाती पैसा खेळता राहील. मात्र मोठी गुंतवणूक करताना बुधवार गुरुवार थोडी काळजी घ्या. शनिवारी संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. काही फायदे होतील तर काही बाबतीत तणाव राहील. एखाद्या व्यक्तीकडून मदत मिळेल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. त्यानंतर पुढची राशी आहे कर्क. कर्क राशीसाठी शीर्षक आहे मौज मजा कराल. सुरुवातीला थोडी दगदग होईल. धार्मिक कार्यासाठी प्रवास घडून येतील. जमा खर्चाचे नियोजन नीट करा. सोमवारपासून परिस्थिती तुमच्या आटोक्यात राहील. मनात आत्मविश्वास राहील. नोकरीत ताण कमी राहील. त्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी व कुटुंबासाठी वेळ देणे शक्य होईल. मौज मजा कराल. बुधवार गुरुवार महत्त्वाची कामे हातावेगळी कराल. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. आवडत्या भोजनाचा स्वाद घेता येईल. शनिवारी भावंडाशी गैरसमज होऊ शकतात. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार.
त्या पुढची राशी आहे सिंह. सिंह राशीसाठी शीर्षक आहे संमिश्र ग्रहमान राहील. संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. जुनी येणी वसूल होतील, मात्र त्यासाठी तुम्हाला बरेच परिश्रम करावे लागतील. काही अनपेक्षित लाभ होतील तर काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. सोमवार मंगळवार कायद्याची बंधने पाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. बुधवारपासून परिस्थिती तुमच्या नियंत्रणात येईल. या काळामध्ये एखाद्या प्लॉटमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. काही अडचणी येणार नाहीत. प्रियजनांच्या सहवासात याल. वडीलधाऱ्या मंडळीचा मान राखा. घरातील कार्यासाठी वेळ द्यावा लागेल. आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. नंतरची राशी आहे कन्या. कन्या राशीचं शीर्षक आहे प्रगती होईल. सप्ताहाच्या पूर्वार्ध अधिक चांगला जाईल. नोकरीत प्रगतीचा पूरक वातावरण राहील. मोठ्या संधीची चाहूल लागेल. याही काळात तुम्ही मोठी गुंतवणूक कराल तर फायद्यात राहाल. घरात खिळीमिळीचे वातावरण राहील. घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. महागड्या वस्तू खरेदी कराल. सोमवार मंगळवार महत्त्वाच्या कामात सफलता मिळेल. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. मात्र बुधवार गुरुवार चंद्राच्या व्ययस्थानातील भ्रमणामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक राहील. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार. या पुढची राशी आहे तूळ. तूळ राशीसाठी शीर्षक आहे चांगली बातमी कळेल. ग्रहमान अनुकूल राहील. सप्ताहाच्या सुरुवातीला एखादी चांगली बातमी कळेल, त्यामुळे तुमचे मन आनंदून जाईल. समाजात तुमचा मान वाढेल. काहींना पुरस्कार जाहीर होतील. नोकरीत तुमचे वर्चस्व प्रस्थापित करण्यास यश मिळेल. मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळेल. प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू राहील. नातेवाईकांच्या गाठीभेटी होतील. विविध प्रकारचे लाभ होतील. भेटवस्तू मिळतील. सप्ताहाच्या शेवटी थोडे संयमाने वागवण्याची गरज आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, बुधवार आणि गुरुवार. नंतरची राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी शीर्षक आहे लाभ होतील. अनेक उत्तम कामे होतील, लाभही होतील. सुरुवातीला अचानक धनलाभ होऊ शकतो, मात्र वाहने जपून चालवा. मंगळवारी भाग्यस्थानातील चंद्रामुळे चांगल्या बातम्या कळतील. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. मान सन्मान मिळेल. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. जवळच्या लोकांच्या भेटीगाठी होतील. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदारी मिळेल. मुत्सदीपणाने वागून आपली कामे करून घ्या. कामाचा ताण घेऊ नका. काही कामे यथायोग्य वेळीच होतील. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. पुढची राशी आहे धनु. धनु राशीसाठी शीर्षक आहे अचानक धनलाभ होतील. अनुकूलतेचा अनुभव येईल. सप्ताहाची सुरुवात उत्साहात होईल. भेटवस्तू व विविध प्रकारचे लाभ होतील. प्रियजनांच्या सहवासात मजेत वेळ जाईल. व्यवसायात भरभराट होईल. आर्थिक बाजू बळकट राहील. तुमचे बाजारपेठेचे अंदाज बरोबर ठरतील. अचानक धनलाभ होईल. सोमवार मंगळवार वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. बुधवार गुरुवार भाग्याची चांगली साथ मिळेल. सामाजिक मान सन्मान मिळतील. लोकांशी चांगले संबंध राहतील. आपल्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, बुधवार, गुरुवार.
नंतरची राशी आहे मकर. मकर राशीसाठी शीर्षक आहे कडू गोड अनुभव येतील. काही कडू तर काही गोड अनुभव या सप्ताहात आपल्याला येतील. व्यवसायात दगदग होईल, पण आर्थिक आवक चांगली राहील, त्यामुळे परिश्रम करावे लागतील तरी त्याचे काही वाटणार नाही. एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षाभंग होऊ शकतो, यामुळे लोकांवर फार विश्वास न ठेवता आपण आपलेच केलेले बरे. आरोग्याची काळजी घ्या. प्रेमात सफलता मिळेल. भेटवस्तू मिळतील. बुधवार गुरुवार वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. आपल्यासाठी आनंदाचे दिवस आहेत सोमवार, मंगळवार आणि शनिवार. नंतरची राशी आहे कुंभ. कुंभ राशीचं शीर्षक आहे संमिश्र ग्रहमान राहतील. संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. फार घाईघाईत कामे करू नका. कामात विलंब होत असल्यास आलेला ताण घेऊ नका. सप्ताहाच्या सुरुवातीला रविवारी चांगली परिस्थिती राहील. सोमवार मंगळवार विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील, मात्र आपण त्यांना पुरून उराल. मातुल घराण्यातील व्यक्ती भेटतील. शुक्रवार शनिवार महत्त्वाच्या कामात अडथळा येईल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. इतरांची बरोबरी करू नका. सकारात्मक विचार करण्याची गरज आहे. या काळात केलेल्या गुंतवणुकीवर मोठा फायदा मिळेल. आपल्यासाठी शुभ दिवस आहेत रविवार, बुधवार, गुरुवार. आणि यानंतरची रास आहे मीन. मीन राशीचं शीर्षक आहे मोठी संधी मिळेल. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी कराल. समाजात तुमचा मान वाढेल. मुलांच्या यशाच्या वार्ता कळतील. नोकरीत मोठी संधी मिळू शकते. घरात खेळीमेळीचे वातावरण राहील. नातेवाईकांच्या भेटीसाठी तुम्हाला संधी मिळेल. व्यवसायात भरभराट होईल. तुमच्या यशामुळे काही लोकांना तुमच्यावर मत्सर वाटेल, त्यामुळे प्रत्येक बाब लोकांना सांगितलीच पाहिजे असे समजू नका आणि ताण घेऊ नका. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार आणि मंगळवार. मंडळी, हे आहे सबदर्शन या आपल्या आवडत्या चॅनलचं साप्ताहिक राशी भविष्य. अर्थात हे राशी भविष्य आहे दिनांक 9 ते 15 मार्च 2025 या काळामध्ये. या राशी भविष्यानुसार आलेल्या संधीचा विचार करा आणि आपलं यश निश्चित ठेवा. बऱ्याचदा तळहातावरच्या रेषापेक्षा सुद्धा कर्तृत्वाच्या रेषा अधिक ठळक असतात. मंडळी, सबदर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.